तर 1 किलो मी घेते. तर इथे मला बांगडा मिळाला, तर 1 किलो घेत आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर नेदरलँड्समध्ये आमचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्हाला चेकआउटसुद्धा करायचं आहे. पण आम्ही विचार केला इथलं जे देन हागचं जे फेमस मार्केट आहे तिथे आपण जाऊया आणि खूप साऱ्या वस्तू घ्यायच्या आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मार्केट म्हटलं का मला खूप आवडतं आणि वेगवेगळ्या गोष्टी तर असतातच तिथे. आणि 3 वर्षापूर्वी मी व्हिडिओ बनवलाच होता, 2.5-2.75 वर्ष झाले असतील. तर आज म्हटलं आहे चान्स, आणि जवळच आहे, 1 किलोमीटर अंतरावरच आहे ते देन हाग मार्केट. तर आम्ही तिथे जाणार आहोत. आणि काय काय थंबनेल बघून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल का मी काय घेणार आहे काय नाही. तर म्हटलं आता तिथेच गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आणि आजचं जे weather आहे, हो, आणि आजचं जे वेदर आहे ना ते ॲक्च्युली खूप चांगलं आहे.
Water fountain.
हलकंसं ऊन आलेलं आहे, हे बघा. पण वारा तर असतोच नॉर्मल, म्हणजे विंडी वेदर तर आहेच, पण हलकंसं ऊन पण आलंय आणि असं वेदर असणं थोडंसं बरं वाटतं. आणि आजचा माझा लुक असा आहे. तर चला आता आम्ही चेकआउट करतो. सगळ्या बॅग्स वगैरे भरलेल्या आहे, सगळे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा चेकआउट करायचं असतं तर मग आपल्याला लक्ष द्यावं लागतं कोणती वस्तू राहिली का नाही. मग मध्येच काही एखादी गोष्ट राहिली आणि परत मग यायला नको, म्हणून आता मी सगळं बघून घेते एकदा. तर चला आता निघतो आणि साईड बाय साईड सगळ्या गोष्टी दाखवते. सगळं सामान ठेवलं? सामान ठेवलं सगळं?
पॅक झालं.
हो. चला आता आम्ही निघालो.
बाय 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 करायची वेळ,
मनोज म्हणता अजून एखादा दिवस पाहिजे होता. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे आता, थोडक्यातच चांगलं वाटतं.
बाय बाय करायची वेळ आली आहे नोवाटेलला.
हो ना. हा, चला. सो निघालो आम्ही आणि भारी वाटलं आम्हाला ना 3 दिवस छान वाटलं.
हो, पण आता अजून लगेच निघत नाही आपण लक्झमबर्गसाठी.
हां हो, अजून तर आहे, आम्ही दुपारपर्यंत आहोत, 3-4 वाजेपर्यंत ना.
हो,
हां, 3-4 वाजेपर्यंत आहोत आम्ही.
परत एकदा छान लंच करून जाऊ.
हो. <laughs> मनोज म्हणतोय आपण छान लंच करू. आणि आता जेवढं पण तुम्हाला सांगितलं, खूप वेळेस सांगितलं, जेवण खरंच छान आहे. आणि मग 2 घास ना जास्त खावायचे वाटतात, पण मस्त आहे ना आजचं म्हटलं वेदर पण मस्त आहे. आणि किती किलोमीटर आहे? हा ती 3.5 किलोमीटर आहे.
चालेल, ते त्यांना एक सांगू ना, आपले ते कार्ड्स लावून टाकायचे.
आणि हो, तर 3.5 किलोमीटर्स आहे आणि 10 मिनटं लागणार तिथे पोहोचण्यासाठी. आज मंडे आहे आज.
केला. आ. आ केला. आ उ आ उ आ उ आ Wow. Injection. School.
स्कूलचे.
School.
हे बघा, मुलं क्रॉस करताय रोड, तरी पण ट्रॅम थांबली. हे बघा, ते गेल्यानंतर मग आता ही ट्रॅम जाते.
School.
ही येलो कलरची ट्रॅम आहे बघा.
The eat
तर आम्ही गाडी पार्क केलेली आहे मागे आणि चार्जिंगला पण लावून दिली. इथून 600 मीटरच्या अंतरावर मार्केट आहे. तर खूप लोक दिसत आहे आम्हाला वस्तू घेऊन जाताना. तर मनोजला म्हटलं बघा, मनोज मला लगेच विचारता मग खुश का? म्हटलं मग खुश. तर म्हटलं चला आता आहे आजचा दिवस आणि जायचं पण आहे, एक चक्कर इथे मारून घेऊ. 1-1.5 तास असो आपण इथे, 1-1.5 तास थांबू आणि त्यानंतर मग बघू जेवण वगैरे करते. हो, पार्किंग तिकीट घ्यायचं आहे आम्हाला. आणि आम्ही चेकआउट करत होतो ना हॉटेलमधून, तर लहान मुलांसाठी खूप सारे कॅन्डीज ठेवल्या होत्या तिथे बाहेर. तर परिबेलाने घेतल्या कॅन्डीज.
त्यांनी केलं.
कुठं चाललो आपण?
मार्केटला.
कशाला?
फिश घ्यायला.
<laughs> फिश घ्यायला? <laughs> तर बेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बेलाला नॉनव्हेज खूप आवडतं, फिश खूप आवडते. पण आता तुम्हाला माहित चिकन पण आवडतं, पण मोस्टली मी जास्त बनवत नाही.
चिकन पण.
त्याचं कारण हे का वेगळं वेगळं बनवायला लागणार. मनोज व्हेजिटेरियन आहे आणि फक्त बेला आणि मीच खाते, तर मग असं दोन्ही वेळेस असं वेगवेगळं, दोन्ही वेगवेगळं, हो दीदी परी पण खात नाही, दोन्ही वेगवेगळं बनवणं कधी कधी पॉसिबल होत नाही.
दीदी व्हेजिटेरियन आहे.
पण म्हटलं चला आता मार्गशीर्ष महिना सुद्धा चालू आहे, तर मग तसं पण मग आम्ही तसं पण नॉनव्हेज खातच नाही आणि फक्त एग्स देते मी परी बेलाला, कारण की त्याची गरज आहे. पण आता मार्गशीर्ष महिना पण संपणार आहे, पॉसिबल झालं तर भरपूर प्रमाणात फ्रेश फिश घेऊ आणि मग ते घरी गेल्याच्या नंतर फ्रीझरमध्ये ठेवता येईल. आणि इथे खूप चांगले चांगले असे फिश मिळतात वेगवेगळ्या टाईप्सचे. तर एवढे तर तुम्हाला माहिती, मी कम्पॅरिझन नाही करत, पण ज्या मला असं वाटतं ज्या गोष्टी सांगायला पाहिजे त्या सांगते. लक्झमबर्गमध्ये असे खूप जास्त प्रमाणात फिश अवेलेबल राहत नाही, तर इथे खूप साऱ्या टाईप्सच्या फिश अवेलेबल असतात. तर मग मी विचार केला का घेऊन जाऊ. आम्ही आता मार्केट जवळ आलो आहोत आणि या मार्केटला हक्से मार्केट म्हणतात. चला इथूनच आता कॉर्न दिसतंय, भाजून देत आहे, काही बॉईल आहे गरम गरम, आणि चेस्टनट्स पण आहे.
आपल्या इथे कसं असं गरमागरम कांदा भजी, पावभाजी असं खायला आवडतं. इथे असं उकडलेले शेंगा वगैरे असतात नाही का, ते इथे असं चेस्टनट किंवा असं कॉर्न गरमागरम खायला खूप आवडतं इथलं.
किंवा उकडलेल्या शेंगा,
तर आता पुढे जाऊया आणि इथून सुरू होत आहे मार्केट, माझा फेवरेट टॉपिक. तुम्ही म्हणत असा कोमल तू जाते मार्केटला जाते, ॲक्च्युली मला आवडतं. आणि आपण आपल्या घरच्या वस्तूंसाठीच आहे ना, म्हणजे घरासाठीच वस्तू घ्यायच्या असतात, म्हणूनच मी इथे येते. असं काही दुसऱ्या गोष्टी नाहीये. त्या गोष्टी जर लक्झमबर्गमध्ये असल्या असत्या तर मग घेतलेच असते.
पोटॅटो काय म्हणता?
Potato fries, spiral potatoes.
spiral potato.
हा, नंतर आपण
हा नंतर घेऊ आपण. चला जायचं. हे बघा इथून सुरू होते. तर 15 युरोज.
तरी बुके पण 5 युरोलाच आहे फक्त.
हो ना, हे बघा, हे बघा फक्त 5 युरोजला आहे बघा.
पण आपण ते घेतलंय ना.
आपल्या इथे 10, 15, 15-20 युरोला मिळेल लक्झमबर्गला.
हो,
चला, खूप छान आहे. चला सुरुवात करूया. इथे चीज आहे बघा. आणि नेदरलँड्सचं चीज पण खूप फेमस आहे.
आयुष्य.
आता विंटर आहे बघा, हे जे घरात घालण्याचे चप्पल्स आहेत 10 युरोजला आहे, डिझाईन्स आहे इथे.
मला एक चप्पल पाहिजे. मला हे होय, माझ्या
तुझ्या साईजचे नाही येते. चला
मोठे आहेत बरं, मोठे आहेत.
साईजचे असेलच मध्ये, माझ्या साईजचं असेल.
मोठे आहेत. नाही बरे, हे नाही का फक्त वुमनचे आहे, गर्ल्सचे नाही आहे.
हे मी हे
आता विंटर चालू आहे तर मग विंटरच्या रिलेटेड जास्त गोष्टी आपल्याला बघायला मिळतील मार्केटमध्ये. इथे पण कॅप्स वगैरे आहेत, छोटे छोटे कॅप्स पण बघा स्वस्त आहे किती. हे बघा 3 युरो 4 युरोसला. हो, चिकन मिळतं, चिकन वगैरे. हे सकाळी सकाळी लोक बाजार करायला आलेले. 1-1 युरोची अगरबत्ती पण आहे इथे, धूप अगरबत्ती या सगळ्या.
हे काय लोबान.
लोबान. चला.
हो, सँडलवूड हे मराठीमध्ये.
हो हो, काही इंडियावरनं पण आलेले.
मारुतीमध्ये.
दे बाबू ठेवून. चला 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 बेला दुसऱ्या सेक्शनला जाऊ. चल चल बेला.
Nee, ik zeg na deze komen naar jou.
हे काय आहे?
हम्म.
आणि इथे एकदम फ्रेश फ्राईड फिश मिळतात. चिकन पण आहे, फिश पण आहे, प्रॉन्स पण आहे. जर तुम्हाला खायचं असेल तर खाऊ शकता. काही लोक आहेत ते खात आहेत.
हम्म.
ते इयरिंग्स आहे 2-2 युरोजला आहे. बघा किती सुंदर सुंदर आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या नाही घालत मी, पण आहे.
नाही ये ना.
इथून आता व्हेजिटेबल मार्केट स्टार्ट झालेलं आहे बघा.
खजूर,
नाही, ते ब्लॅक कलर.
त्याला ऑलिव्स.
हे बघा ना, ओनली 1 युरोचे ते बीन्स आहेत. आणि हे पण 1 युरोचे आहेत.
बनाना हे बघ किती फ्रेश आहे.
हो, आणि बघा ते पण आहे 3 बेल पेपर्स 1 युरो. आणि तुम्हाला माहिती आहे नेदरलँड्समध्ये हे खूप खूप स्वस्त मिळतं हे मार्केट.
पेरचं पण एक बघा ना, 1 युरोचा एक वाटा आहे, वाटा.
आता आता काय आहे?
हम्म. वाटा मीन्स की एक बघ, हे याला वाटा म्हणतात बघा असं.
हे बघा, हे 1 युरोचे,
हे काय आहे?
हे 1 युरोचे आहे. घ्यायचे आपल्याला हे बीटरूट घेऊया.
हो, बीट घेऊन टाकू.
तर बीटरूट तर घेतले मी, मला चांगले दिसले, फ्रेश होते. 1 युरोचे 5 होते, छोटे छोट्या साईजचे ते घेतलेले आहे.
बीटरूट.
हे इथे ते
गवती चहा आहे बघा हा.
हा भेंडी पाहिजे.
भेंडी कुठं बेर आहे? Good.
मी पण हा डोरिटोस फक्त 50 सेंट्सला.
ए தேங்காய் ஒண்ணு 1 ரூபா போட்டுருக்கேன்டா.
Come here Pari.
Maar gaat het niet bruin worden? 50 सेंट्सला आहे, 2 आहे 1 युरो.
50 सेंट्सला एक का दोन?
50 सेंट्सला एक, 1 युरोच्या 2.
छान आहे.
काय आहे? काय आहे पप्पा?
हे काय माहिती काय, छोटे सलाडमध्ये यूज करतो वाटतं मला ते.
स्प्राउट्स आहे ते.
आणि हे आपल्या मिरच्या.
मिरची पण बघते मी. हे बघा, हे कडधान्य.
हे किती मोठे मिरच्या आहे. बापरे, मग मिरच्या भेटल्या.
हे नाही पाहिजे आपल्याला मिरच्या, ते दुसऱ्या खूप लांब लांब असतात बघा, तळणीच्या मिरच्या एकदा घेतल्या होत्या.
हे हे
त्याने आपण घेऊया. चला पुढे.
Don't touch, don't touch, don't touch.
बापरे,
इथे पण वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहे. हे टोमॅटोचं बघ ना, एवढं मोठं एक किलोला.
1 युरोचं ना? हो, ऑलरेडी टोमॅटोज आहे घरी, पण तरी पण नाही बघ ना, 1 युरोचे हे टोमॅटो चांगले.
हो.
आणि इथे जो इथे व्हेजिटेबल्स आहे ना ग्रो होतात नेदरलँड्समध्ये खूप जास्त प्रमाणात.
Gebruik me dat
तर ब्लूबेरीज मिळाल्या, म्हणजे या दोन आहेत ना 1 युरोला, पण लक्झमबर्गला हेच 2.5 ते 3 युरोला मिळतं फक्त हे. बाबू पकडते तो. हा, पण एक गोष्ट आहे, इथे प्लास्टिकचा खूप जास्त वापर होतो. प्लास्टिकचा वापर
हो, पण तरी ठीक आहे, आपण आपल्या साईडने कमी करायचा प्रयत्न करू.
त्या साईडला पण आहे भरपूर. आपण हे करू, पूर्ण फिरू बेटा, त्याच्यानंतर तिकडे जाऊ. आपण इथेच आलो फिरायला.
हो हो, चला.
आणि बेला इथे, बेला इथे. आपण कसं आपल्या इथे सकाळी सकाळी मार्केटला जातो, फ्रेश भाजीपाला घ्यायला जातो, तर इथला सकाळचा मी फ्रेश भाजीपाला घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. म्हटलं जाता जाता भाज्या घेऊया, शॉपिंग घेऊया.
हो, बघा इथे ज्यूस बनवलेला आहे ऑरेंज आणि हे पोमॅग्रेनेट.
हो, फ्रेश पिंक सॉल्ट आहे बघा, पिंक सॉल्ट आहे. हे बघा, वेगवेगळे मसाले आहेत इथे. इथे बघा फ्रुट्सच फ्रुट्स. इथे बघा तुम्हाला इतक्या अशा जास्त क्वांटिटी मध्ये ना फ्रुट्स बघायला मिळतील एकदम, ते पण एकदम फ्रेश.
परी, दिस साइड परी.
बरं इथे हात पकड माझा, ये.
इथे आपण ना ग्रेप्स घेतले होते,
हा, ते ना 1.5 युरोचे 1 किलो होते आणि एवढेसे लांब लांब होते, इतके गोड होते. आम्ही इथे उभ्या उभ्या इथेच उभे होतो आम्ही आणि इथे उभ्या उभ्याच खाऊन घेतले होते, इतके भारी होते ते.
इथेच बसलो होतो, खाऊन घेतले.
मला असं ते भेटलं होतं, ते दिसलंच होते मागे.
हो, ते हात
पोमॅग्रेनेट बघा 1.5 युरोचे 1 किलो आहे.
घ्यायचे
हा, घेऊ शकतो.
बघा ना, हे 1.5 युरोचे एवढे खास नाहीये, पण हे
हे पण हे 1.5 किलोच्या अर्धा किलो आहे. नाही, 1 किलो नाही, ते अर्धा किलो.
आज आहे ना, नको मला थोडे खराब, एवढे खास नाही वाटत, एवढे खास नाही वाटत. चला बरे बरे, don't touch.
इथे कोमल लिची पण आहे, लिची आहेत आणि परत आपण हे पण घेऊ शकतो.
इथे लिची तर एकदम हाफ प्राइसला आहे बघा, पण नको आता लिची.
हो, नको. आणि हे ड्रॅगन फ्रुट्स
हे बघा भेटलं, मिळालंय बघा.
भेटले का?
म्हणजे असं खूप पातळ नाही पण लांब आहे बघा, असे जाड पण नाहीये. 2.5 युरोचे आहे. ठीक आहे.
घेऊ का हे?
हो.
हा, ठीक आहे ना?
चालेल.
2.50 euros. And this one, how much for the No, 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 that no, no, no.
This 1 euro.
काकडे बघा किती छान छोटे छोटे आहे.
इथे 1.5 युरोच्या 4 कांद्याच्या पात आहे, हे बघा. आणि हे आपल्या इथे 99 सेंट्सला आहे. सुट्ट्या आहे का?
माझ्याकडे कॅश काहीच नाही, पैशांचं सगळं तुझ्याकडे.
कॅश आहे माझ्याकडे. 1.5 युरो ना?
<laughs>
हे गो बघा. थोडाफार मी भाजीपाला घेतलेला आहे आणि मेन कारण येण्याचं या मार्केटमध्ये हे आहे का मला घ्यायचे आहे फिश. आणि आता शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार संपणार आहे आता, तर म्हटलं जास्त घेऊन जाते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवता येईल. आणि परीला, सॉरी परीला म्हणते, सॉरी परी तर खात नाही, बेलाला फिश प्रचंड प्रमाणात आवडते आणि मला पण खूप आवडते. तिथं पॉम्फ्रेट खूप छान मिळते आणि बाकीच्या फिश पण आहे. प्रॉन्स असतील तर ते सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये घेणार आहे. आणि आपण कॅरी करण्यासाठी पण आणलेले आहेत ना, ते कूल बॉक्स घेऊन आलेलो आहोत.
कूल बॉक्स.
तर मग त्याच्यामध्ये आम्ही टाकून घेऊन जाऊ घरी आणि नंतर मग ठेवता येईल. चला आता खूप सारे फिश तुम्हाला दाखवते मी फ्रेश. लास्ट टाइम घ्यायचं होतं ऍक्च्युली, पण आम्हाला अजून 2 दिवस थांबायचं होतं, त्यामुळे आम्ही घेतलं नव्हतं. नंतर मला असं वाटलं अरे यार घेतलं असतं तर बरं झालं असतं. चला.
इथे पण फिश फ्राय मिळतात वाटतं, लोक खात आहेत. आणि इथे ब्रेड्स आहेत आणि हे आहे फिश मार्केट. तर इथे काय काय आपण बघूया. कुठे जायचंय? चला. हो, फिश आपण घेऊया. तर इथे आहे पॉम्फ्रेट, हे वेगवेगळे फिश आहेत. हे काही क्रॅप्स आहेत. बेला क्रॅप्स.
तर मामा सर्व बघून घेते, कोमल सर्व बघून घेते. ऑक्टोपस पण आहे बेटा इथे, ऑक्टोपस इथे, ऑक्टोपस.
कुठे?
तेव्हा तिकडे व्हाईट.
मोठा फिश.
आणि हे बघ, हे
स्नेल स्नेल स्नेल.
सेल्स मध्ये पण फिश असतात.
आपण बाहेर कधी जाणार? हे बघ.
10 मिनिट्स मध्ये. हो,
हे बघ ना.
किती मोठा फिश आहे का? हो, चला चला. ते मीठ.
किती गाणं
कोमल काहीतरी बघते.
मला अगोदर चेक करून घेते, मला पॉम्फ्रेट घ्यायचे आहे आणि पण पहिले बघून घेते मी कोणते कोणते फिश अवेलेबल आहे.
<laughs>
पण काय काय एक गोष्ट आहे इथे ना, काय काय फिश आहे ना फ्रोझन पण असतात, काय फ्रेश पण असतात, म्हणजे मिक्स आहे नाही.
हो, तर मग काय बघून घ्यावं लागतं का?
स्नेल एवढा मोठा.
हो,
तुला पिंक सॅल्मन पण आहे.
हा, चला.
तसं सॅल्मन खान.
कोमल, इथे तर छोटे छोटे फिश पण आहे. कोमल, तर इथे छोटे छोटे फिश पण आहे.
हा हा, काय बघते मी, मला ना पूर्ण बघून घेते मी.
हा, तू बघून घे.
तर 1 किलो मी घेते.
Twee stuks.
तर इथे मला बांगडा मिळाला, तर 1 किलो घेत आहे.
Oh, ja, ja. Ja, ja, dames en heren. Komt ie maar, dames en heren. Ja, ja. Ja, ja, dames en heren, komt ie maar. Komt ie op en weg is weg. Ja, ja. Hallo, hallo. Oh. Op is op en weg is weg. Opstaan werken, opstaan werken. Hallo. Ja, ja.
बेटा मग
Hallo, hallo. Niet bang, niet bang.
<laughs>
Hallo, hallo, dames en heren. Komt ie maar, komt ie maar, komt ie maar. Ach, scheiße, Hoi, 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 hoi. Tuurlijk.
The tide.
Die kost 45 per kilo, die. Hallo, hallo, dames en heren. Ja, ja.
काय झालं?
काय
ते लाईव्ह आहे ना म्हणून.
قاعد يتحرك.
आणि अजून का
आता पॉम्फ्रेट बघते मी. हा हा, स्केरी फिश दिसली तुला? मी पॉम्फ्रेट बघते आता.
हे इथे हे एक वेगळं आहे का?
ही सुरमई आहे,
नाही नाही, तुझ्या जवळची.
ती वेगळी कोणते?
Yeah, clean this one. And also the other one is clean, yes. तर मी पॉम्फ्रेट घेतलेले आहे 2 किलो. तर 2 किलो मध्ये ते बघा किती मोठे पीसेस आहे. तर चारच बसले.
चार बसले का?
चार बसले. मोठी साईज आहे ना त्यामध्ये.
आणि किती प्राइस द्यायची?
14 युरोज पर केजी, म्हणजे 2 किलोचे झाले 28 केजी. 23
किती झाले कोमल?
23 युरो.
ओके, आणि बाकीचे काय घ्यायचं का अजून?
ते दुसरं ते बांगडा घेतला 1 किलो. हे पॉम्पलेट बेला.
बेलासाठी काय घ्यायचं का?
आता प्रॉन्स पण बघते ना.
अच्छा, हां, प्रॉन्स.
<laughs> प्रॉन्स
बेलाला आवडतं ना प्रॉन्स? बेला बघ, छोटी छोटी फिश.
आणि पहिले चेक करून घ्या किती आहे.
हा, भेटलं का तुला प्रॉन्स? बेलाला भेटलं.
ते क्लीन करून देत आहे त्यांच्याकडनंच आहे ना, मी क्लीन करून घेते. घरी जाऊन क्लीन करायचं टेन्शन नाही अगं. आणि ओले बोंबील आहे बघा, हे ओले बोंबील आहे. त्याचं जे वरचं कवर आहे ना ओले बोंबीलचं, ते काढून घेतलेलं आहे. आणि हे मधले फक्त ओले बोंबीलचे. हे बघा त्याचा काटा दिसतोय बघा. हे बघा त्याचा मधला काटा काढून घेतलेला आहे. ओले बोंबील आहे हे. हे पण मस्त लागतं, घेते मी हे पण ओले बोंबील. <laughs>
ओके,
ते ओले बोंबील पण घेते मी थोडे.
बरं बरं.
काय अगं ते हे परी क्रॅब्स आहे.
<laughs> क्रॅप्स आहे. त्यांचं मागे का क्लिनिंगचं?
पहिले आपण बघून घेऊ ना, नाही तर आपण आहे ना सांगायचं त्यांना आणि काय पण ते किमती सांगतील. फिश घेतलेली आहे आणि त्यांच्याकडनं क्लीन पण करून घेतली मी. आणि भाजीपाला पण आहे इथे. आणि आता भूक लागलेली आहे सर्वांना. हो, तर आता बघतो आम्ही कोणतं रेस्टॉरंट आहे. आणि क्लीन करून घेतलं तर कसं बरं पडतं, एवढं घरी गेल्याच्यानंतर कुठं क्लीन करायचं नाही का.
हो,
चला चल बाबू.
पण तरी बऱ्यापैकी मोठं मार्केट आहे आणि इथून तर इथे एवढे शॉप्स आहेत आणि इथे जवळ सी पण आहे, त्याच्यामुळे मग फिश मिळणार तर ठीक आहे.
हा पण ते मिक्स आहे, म्हणजे काही फ्रेश आहे काही फ्रोझन आहे, डिपेंड्स तुम्हाला कोणती फिश घ्यायची आहे. तर मी तर किती वेळ, मी अर्धा पाऊण तास तर अगोदर चेकच करत होती कोणत्या फ्रेश आहे किंवा आपल्या सारख्याच दिसता, मी ट्रान्सलेट करत होते, कारण की ज्या पण फिश आहे ना त्या डचमध्ये लिहिलेल्या आहेत. मग परत मग ते इंग्लिश टू डच परत मग ट्रान्सलेट नाही, डच टू इंग्लिश परत ट्रान्सलेट करत होती मी. चला, I hope तुम्हाला हा फिश मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.